खानापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना जंगली प्राण्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. या संदर्भात शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. फक्त तात्पुरत्या नुकसान भरपाईवर न थांबता कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी मागणी यावेळी करण्यात आली. यापूर्वी खानापूर तहसीलदारांना निवेदन देण्यात आले होते. मात्र शासनाकडून तुरुंगी म्हणून केवळ तुटपुंजी भरपाई मिळते, जी पुरेशी नाही. जंगली प्राण्यांच्या सततच्या वावरामुळे पिकांचे अतोनात नुकसान होत असून त्याचं आर्थिक ओझं शेतकऱ्यावर वाढत आहे. संघटनेने जंगल परिसरात संरक्षक भिंत, वायर फेन्सिंग किंवा अन्य यंत्रणा उभारण्याची मागणी केली आहे, जेणेकरून प्राणी जंगलाच्या बाहेर येणार नाहीत. हे निवेदन प्रशासनाने गांभीर्याने घेऊन शासनाकडे पाठवावे अशी मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी नेगिल शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
21 तारीखला आम्ही खानापूर तालुक्यामध्ये तहसीलदार ऑफिसला खानापूर तालुक्यातील सर्व शेतकरी मिळून एक निवेदन दिले होतं. निवेदनाचा विषय असा होता की खानापूर तालुक्यामध्ये जे जंगली प्राणी आहेत, या प्राण्यांपासून सर्व शेतीमध्ये जे असलेले पीक, ऊस, भात काय जे असेल ते पिकाचं नुकसान गेल्या काही बऱ्याच वर्षापासून हे चालूच होतं आणि याला पर्याय धन म्हणून फॉरेस्ट डिपार्टमेंट देत होतं, पण ते पर्याय धन शेतकऱ्याला काय म्हणण्यास काय पुरेसं नाही. त्यासाठी आमचं एवढंच निवेदन होतं की त्यांचे जे जंगली प्राणी आहेत ते जंगलातच राहावे अशा दृष्टिकोनातून त्याने आपल्या जंगलाला काहीतरी कंपाऊंड किंवा काही त्यांच्या आपल्या सोयीस्कर करून प्राणी शेतकऱ्याच्या पिकाचं नुकसान होऊ नये यासाठी आम्ही त्याला निवेदन दिले होतं. तेच निवेदन त्याचा पाठपुरावा म्हणून आम्ही आज एशेफ मॅडमना सुद्धा आम्हाला बेळगावला या आणि डीओपी ऑफिसला सुद्धा देऊया म्हणून बोलून घेतलं होतं, तिथं पण दिलेलं आहे. त्या संदर्भात इथं आज DC साहेबांना सुद्धा आम्ही ते निवेदन इथे देत आहोत आणि ह्या निवेदनाचं DC साहेबांनी तसेच फॉरेस्ट डिपार्टमेंटनी दखल घेऊन सरकारपर्यंत नेऊन पोचवून सरकार तसेच अधिकारी यांनी शेतकऱ्यांसाठी यातून जंगली प्राण्यापासून नुकसान होत आहे हे बचाव करण्यासाठी प्रयत्न करावे. जर असं नाही झालं तर अधिवेशनच्या आधी डिसेंबरपर्यंत तरी हे काम झालं पाहिजे, नसेल तर आम्ही 500-1000च्या संख्येनं शेतकरी जमा होऊन ह्याचं आम्ही आंदोलन मोठ्या प्रमाणात करू असे मी या माध्यमातून विनंती करतो. आणि माझे नाव मनोहर हिराप्पा सुळवेकर, तालुका अध्यक्ष, खानापूर.